आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे ऑपरेशन सिंदूर बाबत भारतीय सैन्य दलांकडून नवी माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. अवघ्या 23 मिनिटात पाकिस्तानचे 11 एअरबेस बेचिराख करण्यात आल्याची माहिती समोर येते. पाकिस्तानमध्ये तैनात असलेली चीनी एअर डिफेन्स सिस्टमही निष्प्रभ करण्यात आली आहे. 23 मिनिटं चीनी बनावटीची एअर डिफेन्स सिस्टम जाम होती. संपूर्ण कारवाईत भारतीय वायुसेनेचं कोणतंही नुकसान झालेलं नाहीये. भारतीय पराक्रमाची माहिती सैन्य दलानं जाहीर केलेली आहे. तर आपण पाहायला गेलं तर भारत पाकमध्ये संघर्ष झालेला पाहायला मिळाला होता, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि सध्या तरी आपण पाहायला गेलं तर सीमालगतचा काही भाग शांत असला तरी जम्मू काश्मीरमध्ये चकमक होताना दिसतेय. पाकड्यांकडून भारतीय नागरी वस्त्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र भारतानं सुद्धा याला चोख प्रतिउत्तर दिलं होतं. तर ऑपरेशन सिंदूर बाबत भारतीय सैन्य दलाकडून नवी माहिती जाहीर करण्यात आली आहे. अवघ्या 23 मिनिटात पाकिस्तानचे 11 एअरबेस बेचिराख करण्यात आले. पाकिस्तानमध्ये तैनात असलेली चीनी एअर डिफेन्स सिस्टमही निष्प्रभ करण्यात आली आहे. 23 मिनिटं चीनी बनावटीची एअर डिफेन्स सिस्टम जाम होती. संपूर्ण कारवाईत भारतीय वायुसेनेचं कोणत्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाहीये. तर भारतीय पराक्रमाची माहिती सैन्य दलानं आता जाहीर केलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, ऑपरेशन सिंदूर बाबत आता भारतीय सैन्य दलाकडून ही नवी माहिती जाहीर करण्यात आली. अवघ्या 23 मिनिटात पाकिस्तानचे 11 एअरबेस बेचिराख करण्यात आले. या संदर्भातला अधिकचा तपशील.
भारतीय सैन्य दलाकडनं देण्यात आलेली आहे. 23 मिनिटात पाकिस्तानचे 11 एअरबेस जे आहेत ते उद्ध्वस्त केल्याची माहिती आहे आणि पाकिस्तानची चीनी बनावटीची एक एअर डिफेन्स सिस्टीम होती. 23 मिनिटं जेव्हा हल्ला आपण केला, एअरबेस उद्ध्वस्त केले, तेव्हा चीनी बनावटीची ती एअर डिफेन्स सिस्टीम त्यांची पूर्णपणे जी आहे त्याला आपण म्हणू शकतो हॅक झाली होती किंवा ती बंद पडली होती, त्यावेळी निष्प्रभ ठरली होती, तिच्यावर कुठलाही काम करू शकली नाही, जाम झाली होती.
जी जी धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.